नमस्कार, मी शामराव मोकाशी, अध्यक्ष, राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. महाराष्ट्रातील सर्व वाहन मालकांनी हा व्हिडिओ पूर्ण ऐका आणि शेअर करा. आणि much vale mokashi यूट्यूबचे व्हिडिओ तुम्ही पाहत राहा, पूर्ण ऐकत जावा आणि शेअर करत जावा, कमेंट करत जावा. आता बरीचशीच मंडळी असे म्हणतात की गैरसमज काय आहे, तर प्रत्येक वाहनाला हा इन्शुरन्स असतो, इन्शुरन्स हा फाडावाच लागतो. आणि मग बरीचशीच लोकांच्या अशा शंका आहेत किंवा असे काही गैरसमज पसरवलेला आहेत, इन्शुरन्सवाला आणि आर टी ओचा काय संबंध आहे? म्हणजे इन्शुरन्स आपला असला तर आम्हाला ते दंड मारतात किंवा आर टी ओचा काय रोल आहे? म्हणजे आर टी ओचं त्यांना पाहिजेलच कशाला इन्शुरन्स? जर भरला नसला तर त्याचं तो बघून घेईल. मग इन्शुरन्स प्रत्येक वाहनाला हवा आहे का लागतो? की हे वाहन आहे, रस्त्यावरती चालत असतं, त्याच्यात प्रवासी वाहतूक होत असते. जर त्या वाहनाचा अपघात झाला किंवा वाहनाचं नुकसान झालं किंवा काय मनुष्यहानी झाली तर इन्शुरन्स कंपनी त्याला भरपाई नुकसान देते. समजा एखाद्या वेळी वाहन चोरी होतं आहे, कायद्यानुसार त्याला जी काय व्हॅल्यू असेल त्या पद्धतीनं कायदेशीर बाबी पूर्ण झाल्यानंतर त्याला वाहनाची किंमत मिळते. किंवा अपघात झाला, काय व्यक्ती दगावले, अपंगत्व आलं तर न्यायालयाच्या माध्यमातून इन्शुरन्सवाले त्याची भरपाई नुकसान देतात. <coughs> मग आता बरीचशीच लोकं म्हणतात की आम्ही इन्शुरन्सच नाही फाडत, पण आपला इन्शुरन्स नसेल आणि जर काय अपघात वगैरे झाला तर ती सर्वस्वी जिम्मेदारी ज्याच्या नावावरती वाहन आहे त्याची आहे. म्हणजे समोरच्या व्यक्तीला भरपाई नुकसान देणं किंवा गाडीचं काय झालं तरी त्याचं त्यानंच बघून घेणं. आणि हे कायदे आहेत. आणि आर टी ओलाच आता वाहनांच्या नोंदीच आर टी ओ करतात आणि त्याच्यासाठी नियम असतात की तुमची पी you see पाहिजे, प्रदूषण दाखला, वाहनाचं फिटनेस पाहिजे, तुमचं मीटर चालूच पाहिजे. म्हणजे हे आर टी ओ विभागाशी संबंधित असल्यामुळं वाहनांना हे पेपर कायमचे लागतातच. आता बरीचशी लोकं म्हणतात आमचा इन्शुरन्स संपला आहे, आम्ही वर्षभर नाही पडला, काय आमचा अपघात झाला नाही आणि आम्हाला हवालदाराने पकडलं नाही, कशाला पाहिजे इन्शुरन्स? परंतु वाहनाचा इन्शुरन्स हा अत्यावश्यक आहे. जर तुमचा इन्शुरन्स संपला असेल आणि काही दुर्घटना घडली तर ते भरपाई नुकसान इन्शुरन्स कंपनीकडून मिळतं. म्हणजे कायदेशीर बाबी पूर्ण झाल्यानंतर मग ते किती मिळतं, काय मिळतं, तुमच्या त्या अपघाताच्या परिस्थितीवर असतं, नुकसानाच्या रिपोर्टवरती असतं किंवा काय मनुष्यहानी झाली तर ते त्याच्या उत्पन्नावरती न्यायालयाकडून त्याला ते इन्शुरन्सवाल्याला देणं भाग असतं. त्याच्यामुळं इन्शुरन्स हा बंधनकारक आहे. आता बरीचशीच लोकं म्हणतात मग एस टी काय झालं की मग मंत्रीच घोषणा करतात, पाच लाख दिले, दहा लाख दिले, एस टीत कधी काही दुर्घटना घडली तर. कायद्याच्या तरतुदीनुसार एस टी महामंडळाला अधिकार दिलेले आहेत की हा जर एक राज्य सरकारचाच उपक्रम आहे आणि तुम्हाला प्रत्येक गाडीचा इन्शुरन्स हा फाडायचा नाही, पण त्यांना वगळलेला आहे आणि त्यांना अधिकार दिलेले आहेत. आता अधिकार काय दिलेले आहेत की इन्शुरन्सचे पैसे तुम्ही तुम्हाला वगळण्यात आलेले आहेत, परंतु एस टी महामंडळाचं कधी काही नुकसान झालं, अपघात झाला किंवा मनुष्यहानी झाली तर ते भरपाई नुकसान हे एस टी महामंडळानं स्वतः द्यायचं असतं. मग कुठं जरी एस टीचा अपघात झाला, कुठं कोण दगावले की मग मंत्री लोक घोषणा करत असतात की पाच लाख दिले, सात लाख दिले, आठ लाख दिले, मग काय बाकीचे म्हणतात कमी पडतायत, अजून द्यायला पाहिजेत. म्हणजे ह्या अशा गोष्टी जे नियम असतात ते आहेत. म्हणून एस टी महामंडळाला ह्या सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेच्या सेवांचा इन्शुरन्स हा त्यांच्यावरतीच आहे. म्हणजे त्यांना फडावा लागत नाही, पण त्यांना इन्शुरन्सचं जे काय नुकसान होईल ते त्यांनी द्यायचं असतं. समजा महापालिकेच्या बस वगैरे, परंतु वैयक्तिक जी काय आपली नावावरती वाहनं आहेत त्यांना प्रत्येक गाडीला, वाहनाला, मग ते टू व्हीलर असून द्या, फोर व्हीलर असून द्या, ट्रक असून द्या, टेम्पो असून द्या, मग त्या इन्शुरन्समध्ये सुद्धा अनेक प्रकार असतात. आता समजा लॉरीचा इन्शुरन्स आज तीस चाळीस पन्नास लाखाची गाडी असते, त्याचा वाहनाचाही इन्शुरन्स असतो त्याच्यात. असं काय नाही म्हणजे वाहन कितीचं आहे त्याचासुद्धा इन्शुरन्स फाडता येतो की बाबांनो हे वाहन माझं अपघातात अपघात वगैरे झाला, हा मी माल भरला आहे दहा वीस लाखाचा, पन्नास लाखाचा, जर त्याचं नुकसान झालं तर, अपघात झाला तर त्याचाही इन्शुरन्स असतो. म्हणजे बऱ्याचशाच इन्शुरन्सच्यामुळे सेफ्टी असतात. तर बऱ्याचशाच लोकांचे काही गैरसमज असे आहेत की आम्ही इन्शुरन्स आमच्या बिन इन्शुरन्सच्या गाड्या चाललेत आणि आर टी ओचा त्यात रोलच काय आहे. परंतु कायद्यानुसार आर टी ओ ही वाहनांच्या नोंदी ठेवत असतात आणि इन्शुरन्स हा अत्यावश्यक आहे. तुम्ही इन्शुरन्स वाहनाचा संपण्यापूर्वी तुम्ही चोवीस तास इन्शुरन्स आपला जो काय वाहनाचा असेल तो काढा. कुठली वेळ कधी येते किंवा काय होतं हे कोणीही सांगू शकत नाही. आणि मग कधी काही दुर्घटना घडली, मनुष्यहानी झाली, वित्तहानी झाली तर त्याच्यापासून आपणाला त्या इन्शुरन्स कंपन्याकडून ते भरपाई नुकसान हे मिळते. आता समजा एखादी रिक्षा आहे, समजा असे एक आपण धरून चालू उदाहरण, आणि रिक्षात तीन पॅसेंजर असतात आणि जर काय दुर्घटना घडली आणि तिन्ही लोकांना काय अपंगत्व आलं किंवा कोण जायबंदी झालं, मृत्युमुखी पडलं, तर त्या वाहन मालकांना पैसे द्यायचे नसतात, इन्शुरन्स कंपनी त्याला पैसा देते. परंतु जर एखाद्या वाहनाचा त्या वाहनाचा समजा रिक्षाचा इन्शुरन्स संपलेला आहे ना, अपघात झाला, दुर्घटना झाली, काही अशी अवस्था झाली तर इन्शुरन्स जर नसेल तर त्याला भरपाई नुकसानही मिळणार नाही. आणि मग त्याला वाहन मालकाला म्हणजे ज्याच्या नावावर वाहन आहे त्याला ती भरपाई नुकसान कायद्यानंच द्यावी लागेल. म्हणजे न्यायालयसुद्धा हेच इन्शुरन्स संपला होता म्हणल्यावर तुम्हाला अपघात झाला, तुमच्या वाहनातून दोन माणसं दगावलेत, त्यांचं जे काय भरपाई नुकसान आहे पीडितांना देण्याचं ते त्या स्वतः मालकाला द्यावं लागतं, हे कोणीही विसरू नका. त्याच्यामुळं इन्शुरन्स तुमचा वाहनाचा संपायच्या अगोदरी तुम्हाला तो अपडेट करावा लागणार आहे. राहतो प्रश्न आर टी ओचा रोल काय, तर मोटर कायद्यानुसार त्यांची वाहनाचे पेपर तपासणे परिपूर्ण अधिकार आहेत. अपूर्ण पेपर जर कुठला असेल तर वाहन ताब्यात घेण्याचे सुद्धा त्यांना अधिकार आहेत, कारवाई करण्याचे अधिकार आहेत. परंतु अपघाताच्या टायमाला तुम्हाला इन्शुरन्स हाच भरपाई नुकसान देत असतो. तो किती मिळेल, कधी मिळेल, पण तो मिळतो आणि तुम्हाला कायद्यातनं एवढीच राहत आहे, हे मात्र प्रत्येकानं लक्षात घ्या. त्याच्यामुळं प्रत्येकानं इन्शुरन्स हा तुम्हाला अपडेट करावा लागणार आहे. आर टी ओचा रोल म्हणजे त्यांनी पेपर त्यांच्याकडे वाहनं नोंद होतात, आणखीन त्यांना ते तपासणं की इन्शुरन्स आहे का नाही हे पूर्ण अधिकार आहेत. जर नसेल तर ते कारवाई होती. म्हणजे ते का R T O R T O खात्याला त्या इन्शुरन्स कंपन्याकडनं कमिशन मिळतं किंवा काय असं काही नाही. ते इन्शुरन्स कंपन्या ह्या वेगळ्या असतात, आर टी ओचा त्यांचा काही संबंध नसतो. फक्त ते वाहनाला इन्शुरन्स त्यांची जबाबदारी असते इन्शुरन्स भरायची, हे मात्र कोणी विसरू नका. धन्यवाद. आपापल्या वाहनांचे इन्शुरन्ससुद्धा वेळेत आप अपडेट करा, आपापली वाहनं वेळेत पासिंग करा, आपले लायसन नूतनीकरण, पासिंग, परमिट नूतनीकरण वेळेत करून घ्या की जेणेकरून आपणाला कुठलाही त्रास होणार नाही. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.